नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कर्तव्यदक्ष आमदार श्री सुहास भैया बाबर, त्याचबरोबर विटा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष श्री अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद व पंचायत समिती 2026 करंजे गटाच्या आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार ॲडव्होकेट सौ सई आशिष कुमार शिंदे, त्याचबरोबर करंजे गणाचे आमचे उमेदवार श्री पांडुरंग अर्जुन खोत हे दोन उमेदवार आहेत. मी सर्वांना आवाहन करते की त्यांना प्रचंड मताने विजयी करा व आताच त्यांना शुभेच्छा देखील देते आणि आभार मानते की तुम्ही आम्हाला बोलायला संधी दिली.
तुम्ही पंचायत समिती गणातून निवडणूक लढवत आहात, तर तुमचं कामाचं विजन सध्या या गणातून काय आहे? काय सांगाल तुम्ही?
जे काय रस्ते असतील, पाणी असेल, गटारीची कामं असतील, अजून मंदिराचे असतील, काही समाज मंदिर असतील, सभा मंडप असतील, शिक्षण, या सर्व गोष्टीवर आम्ही लक्ष देऊन काम करू.
शिवसेनेने तुम्हाला अधिकृत चिन्ह दिलेलं आहे शिवसेनेचं, तर तुम्ही कशा पद्धतीने विश्वास दाखवून या करंजे गणातून काम कराल, काय सांगाल?
याआधी पण आम्हाला शिवसेनेने एक म्हणजे पाठीमागल्या वेळी पण आम्हाला संधी दिली होती आणि आताही संधी दिली ते विश्वास पाहून, कारण आम्ही ते विश्वास असाच जपत पुढे नेऊ.
खोत साहेब, तुमच्यावर आरोप होतोय की तुम्ही बाहेरगावचे आहात उमेदवार म्हणून, असे विरोधक म्हणतायत, काय सांगाल?
विरोधकांनी त्यांना आधी स्वतः तपासून घ्यायचं, आपण कुठल्या गावातून आलोय.
तुम्ही या गणातून फिरत असताना तुम्हाला काही अडचणी उमेदवार म्हणून काय आल्या, काय सांगाल?
मला तर काहीच अडचणी येत नाहीत. मला तर
जनतेच्या प्रश्नातून तुम्हाला काय अडचणी आल्या?
आतापर्यंत तर मला काहीच अडचण आल्या नाहीत. माझ्यासाठी वातावरण छान आहे.
सईताई, तुम्ही जिल्हा परिषद गटातून उमेदवारी लढवत आहात जिल्हा परिषदसाठी, तुमचं काय असेल कामाचं विजन काय असेल, काय सांगाल तुम्ही जनतेसाठी?
आता ह्या फेरीतून जे आपल्याला लक्षात येतंय की विकास कामं सुरू आहेत, त्यांना पुढं न्यायची एक नवीन वाटचाल पाहिजे, एक नवीन प्रोसेस पाहिजे. ती प्रोसेस आपण करू. शिक्षणासाठी काय गरजेचं असेल तर, नवीन उद्योग इथं वाढवायसाठी काय गरजेच्या सुविधा असतील तर, महिला सबलीकरणसाठी आणि नवीन काही योजना असतील ते तळागाळापर्यंत पोहोचवायची आम्ही प्रयत्न करू.
महिला उमेदवार म्हणून तुम्ही जिल्हा परिषद गटामध्ये उतरलेला आहात, गटमाध्यावर असा काय प्रश्न उपस्थित केला का जेणेकरून आरोग्याबाबत, रस्तेबाबत किंवा पाण्याबाबत काय सांगाल?
रस्त्याबाबतचा प्रश्न आहेत की बऱ्याच ठिकाणी रस्ते अजून झाले नाही आहेत, पण आपण बघत आला तर मागच्या 5 वर्षात हे आपण करत आलेलो आहात की रस्त्याची कामं सुरू आहेत, ती पुढं चालत आले आहेत आणि इथून पुढच्या 5 वर्षात ती अजून नवीन रस्त्याची कामं जी होतील, म्हणजे गरजेची आहेत, ती इथून पुढे होतील.
मॅडम, तुम्ही जिल्हा परिषदेत तुम्ही स्वतःहून महिला एक उतरलेला आहात, तुमचं मत काय स्वतःच असेल, काय सांगाल तुम्ही, काय कराल या जनतेसाठी?
एक महिला म्हणून, एक आई म्हणून मी जे मुलांच्या शिक्षणासाठी जे काही गरजेचं असेल, जशी बसची सोय असेल, शाळा असतील, शाळेमध्ये जे काही लागणार असेल ते, शाळेची सेफ्टी असेल ते करीन. एक महिला म्हणून जे <clears throat> म्हणजे आरोग्य केंद्र असतील, आरोग्य केंद्र आपण सर्व महिलांना तिथं औषध उपचार जवळच्या जवळ मिळेल असा प्रयत्न करू.